नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक दहा, त्रिपुरासुरांचा वध. श्री गणेशाय नमः. सनतकुमार व्यासांना म्हणाले, हे मुने, शिवजी दिव्य रथात बसून त्रिपुरांपाशी पोचले. त्रिपुरांना त्यांच्या स्वामींसह नष्ट करावे म्हणून ते रथाच्या शीर्षस्थानी आले. त्यांनी धनुष्यावर प्रत्यंचा चढवली, त्याची मूठ घट्ट करून बाण रोखला आणि नेम धरून जे बसले ते त्याच अवस्थेत अनेक वर्ष बसून होते. काही केल्या त्यांना वेध घेता येईना, कारण त्यांच्या अंगठ्याच्या अग्रभागी राहून गणपतीच त्यांच्या कार्यात विघ्न आणत होता. त्यामुळे देवांना मोठी चिंता उत्पन्न झाली. काय चालले आहे हेच त्यांना कळेना. तेव्हा आकाशवाणी झाली, देवादिदेव जगतपती, जोपर्यंत तुम्ही गणपतीचे पूजन करत नाहीत तोपर्यंत त्रिपुरे नष्ट होणार नाहीत. ती नभोवाणी ऐकून सर्वांना मोठे समाधान वाटले. शिवजींनी भद्रकालीला बोलावले आणि अग्रपूज्य गणपतीची विधिपूर्वक पूजा केली. त्यामुळे विघ्नहर्ता गणेश प्रसन्न झाला. त्याने अवरोध नाहीसा केला आणि शिवकार्यातील सर्व विघ्नेही दूर केली. त्यामुळे शिवजी त्रिपुरांवर नेम धरण्यास समर्थ झाले. काही विद्वानांच्या मते शिवजी स्वतः स्वतंत्र परब्रह्म, सगुण, निर्गुण, अलक्ष, सर्वांचे स्वामी, परमात्मा, निरंजन, पंचदेवमय, पंचदेवांचे उपास्य दैवत आणि परात्पर प्रभू आहेत. त्या सर्वाराध्य महेश्वरांनी आपल्या कार्यसिद्धीसाठी दुसऱ्यांच्या कृपेवर अवलंबून राहावे हे संभवत नाही. परंतु येथे एवढेच नमूद करावेसे वाटते की शिवजींचे चरित्र इतके अद्भुत आहे की त्यात लीलावश काहीही घडू शकते आणि गणपतीला त्यांनी अग्रपूजेचे वरदान दिले होते हेही विसरून चालणार नाही. असो, गणेशपूजन झाल्यानंतर शिवजींना तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली यांची तिन्ही पुरे एकत्र आलेली दिसली. ते पाहून देव आणि महात्म्यांना फार प्रसन्न वाटले. देवगण, सिद्ध, श्रेष्ठ ऋषी आदी सर्व मंडळी अष्टमूर्ती शिवजींची स्तुती करून त्यांचा जय जयकार करू लागले. तेव्हा ब्रह्माजी आणि श्रीहरी आतुर होऊन म्हणाले, महेश्वर, तारकापुत्रांच्या वधाची वेळ निकट आली आहे, म्हणून ही तिन्ही पुरे एकत्र आली आहेत. पहा, आता त्रिपुराधिपतींना मारून देवांचे कार्य करा. ही त्रिपुरे विलग झाली नाहीत तोवरच बाण सोडून त्यांचा नाश करा.
तेव्हा शिवजींनी धनुष्याचा टणत्कार करून दुस्सह गर्जना केली. त्यांच्या संमिश्र निनादाने नभोमंडळ दणाणले. शिवजींनी धनुष्यावर बाण चढवून त्यावर पशुपतास्त्राची योजना केली. तो बाण विष्णुमय होता आणि त्याच्या टोकावर अग्निदेव अधिष्ठित होते. त्यावेळी अभिजित मुहूर्त होता. शिवजींनी त्रिपुराधिपतींना ललकारले आणि तो बाण सोडला. तेव्हा कोट्यावधी सूर्यासमान महान तेज प्रकट झाले आणि दुसऱ्या क्षणी त्या जाज्वल्य समान शीघ्रगामी बाणाने त्रिपुरांचा वेध घेऊन त्यांना दग्ध करून टाकले. तेथील सर्व असुर जळून भस्मसात झाले आणि बघता बघता तीनही पुरे खाली पृथ्वीवर कोसळली. तारकाक्ष आपल्या भावांसह जळू लागला. तेव्हा शिवभक्तीला विमुख झाल्यामुळेच हा दुर्धर प्रसंग ओढवला आहे याची त्याला जाणीव झाली. त्याला रडू आले. त्याने शिवजींचे स्मरण केले व म्हणाला, हे महाप्रभू, हे भव, हे करुणानिधान, तुम्ही आमच्यावर प्रसन्न आहात म्हणूनच आम्हाला तुमच्या हातून मरण येण्याचे सद्भाग्य लाभले आहे. देवासुरांनाही अप्राप्य असा हा लाभ आहे. आता एकच विनंती आहे, जन्मजन्मांतरी आमची बुद्धी तुमच्याच चरणी राहो. तो असा विलाप करत आहे तोच त्याचे व त्याच्या बंधूंचे भस्म होऊन गेले. कल्पांताच्या अग्निप्रमाणे त्रिपुरातील स्थावर जंगम असे सर्वच जळून गेले. तेथील स्त्री, पुरुष, वृद्ध, बालके आदींचे भस्म झाले. फक्त असुरांचा विश्वकर्मा म्हणून ओळखला जाणारा मयदैत्य तेवढा वाचला. तो सद्भक्त होता आणि देवांचा विरोध करणारा नव्हता. तो संकटकाळी शिवजींचा शरणागत होऊन राहायचा, म्हणून त्यांच्या कृपाप्रसादाने तो सुरक्षित राहिला. जे देवांची भक्ती करतात, संकटकाळी त्यांचे स्मरण करतात, सदाचाराने राहतात, धर्माला अनुसरून वागतात, जे दुराचार, निंदा, हिंसा आदी दुष्कर्मांपासून नेहमी दूर राहतात, त्यांचे नाशकारक पतन किंवा विनाश होत नाही. त्यावेळी विष्णुमायेने प्रभावित झालेल्या त्रिपुरातील जे दैत्य आपल्या बंधूंसह शिवजींची पूजा आराधना करत होते, ते त्या समयी दग्ध झालेले असले तरी अन्य जन्मात शिवजींचे गण झाले. अध्याय दहावा समाप्त.